आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता: हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. बोपदेव घाटात तरुणीवर सामूहिक अत्याचार झालेल्या घटनास्थळाला देशाचे माजी कृषिमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार, खासदार सुप्रियाताई सुळे, पुरंदर तालुका राष्ट्रवादी युवक अध्यक्ष पुष्कराज जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी तसेच पुणे शहर पोलीस डिपार्टमेंटचे DCP Rajasaheb व इतर अधिकारी वर्ग यावेळी उपस्थित होता. 3 दिवसापूर्वी पुण्यातील बोपदेव घाटामध्ये रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास मित्रांसोबत फिरण्यासाठी गेलेल्या एका 21 वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचाराची घटना घडली होती. या घटनेला 3 दिवस उलटूनही आरोपीचा तपास लागत नसल्यामुळे पुणे शहर पोलीस, पुणे ग्रामीण पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने तपास सुरू आहे. सदर अत्याचार घटनेतील आरोपी हिंदी व मराठी तसेच ग्रामीण भाषा हे आरोपी बोलत होते. या घटनेचा तपास करण्यासाठी तब्बल पोलिसांच्या 25 टीम वेगवेगळ्या दिशेने काम करत असून CCTV footage, तांत्रिक डाटा यांच्या मदतीने आरोपींचा तपास सुरू आहे. फोनला रेंज नसलेले परिसर, त्यामुळे तपास पोलिसांच्या कार्यामध्ये अडथळे निर्माण होत आहेत. पुणे पोलीस गुन्हे शाखा तपास पथकाकडून आरोपीची माहिती देणाऱ्याला 10 लाख रुपयाचे बक्षीस देण्यात येईल असे जाहीर करण्यात आले आहे. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
बोपदेव घाटात तरुणीवर सामूहिक अत्याचार झालेल्या घटनास्थळाला देशाचे माजी कृषिमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार, खासदार सुप्रियाताई सुळे, पुरंदर तालुका राष्ट्रवादी युवक अध्यक्ष पुष्कराज जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी तसेच पुणे शहर पोलीस डिपार्टमेंटचे DCP Rajasaheb व इतर अधिकारी वर्ग यावेळी उपस्थित होता. 3 दिवसापूर्वी पुण्यातील बोपदेव घाटामध्ये रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास मित्रांसोबत फिरण्यासाठी गेलेल्या एका 21 वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचाराची घटना घडली होती. या घटनेला 3 दिवस उलटूनही आरोपीचा तपास लागत नसल्यामुळे पुणे शहर पोलीस, पुणे ग्रामीण पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने तपास सुरू आहे. सदर अत्याचार घटनेतील आरोपी हिंदी व मराठी तसेच ग्रामीण भाषा हे आरोपी बोलत होते. या घटनेचा तपास करण्यासाठी तब्बल पोलिसांच्या 25 टीम वेगवेगळ्या दिशेने काम करत असून CCTV footage, तांत्रिक डाटा यांच्या मदतीने आरोपींचा तपास सुरू आहे. फोनला रेंज नसलेले परिसर, त्यामुळे तपास पोलिसांच्या कार्यामध्ये अडथळे निर्माण होत आहेत. पुणे पोलीस गुन्हे शाखा तपास पथकाकडून आरोपीची माहिती देणाऱ्याला 10 लाख रुपयाचे बक्षीस देण्यात येईल असे जाहीर करण्यात आले आहे. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.